गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959. Akole तालुक्यातील घोटीगावचे ग्रामस्थ आणि कवटे कुटुंब मागील काही दिवसांपासून कैलासवासी दत्तात्रय सोमनाथ कवटे यांच्या संशयित मृत्यू प्रकरणात न्यायासाठी साखळी उपोषण करत आहे. दत्तात्रय हा मागील 13-14 वर्षांपूर्वी सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यात योगेशवाडी येथे सचिन सुरेश साळुंखे यांच्या कुक्कुटपालन शेडवर काम करत होता. तर 14 मार्चला शेडमालकाचा फोन लहान भावाला आला की तुझा भाऊ आजारी आहे, त्याला न्यायला ये. मात्र काही वेळातच फोन आला की भावानं गळफास लावून आत्महत्या केली आहे, आम्ही येईपर्यंत मृतदेह खाली घेऊ नका असं दत्तात्रयच्या भावानं साळुंके यांना सांगितलं. मात्र तरीही दत्तात्रयचा लहान भाऊ घटनास्थळी पोहोचण्याआधीच पोस्टमार्टम केलं होतं आणि मृतदेहाची उत्तरीय कार्यवाही झाली होती. मृतदेह पाहिल्यावर हातांवर आणि मानेवर धारदार शस्त्राच्या जखमांचे वार आढळलेत. त्यामुळं घातपात आणि नरबळीचा संशय व्यक्त केला गेला. मालकानं दमदाटी करत खाजगी अँब्युलन्समध्ये मृतदेह ठेवून घाई करत येथून लगेच निघून जा अशी घाई केली. त्यानंतर कवटे कुटुंबानं तासगाव पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी FIR नोंदवण्याऐवजी धमकावलं. तर मालकाच्या संगनमतानं पोलिसांनी केस नोंदवून घेतली नाही. न्यायासाठी आता परिसरातील सामाजिक कार्यकर्ते, घोटीगावचे ग्रामस्थ, सरपंच मनोहर घोडे, समाजसेवक अनंत महादू घाणे, पैठणचे सरपंच निलेश तळेकर यांसह विविध आदिवासी संघटना आणि सामाजिक संघटना तसेच कवटे कुटुंब साखळी उपोषणाला बसलं आहे.
माझे बंधू, मोठे बंधू हे जिल्हा सांगली, तालुका तासगाव, योगेवाडी या ठिकाणी सचिन सुरेश साळुंके यांच्या पोल्ट्रीवरती गेल्या 10, 15, 13, 14 वर्षापासून काम करत होता. तर त्याचा अचानक मृत्यू झाल्यामुळे नाही का, अचानक मृत्यू झाला. तर
बोल बोल बोल.
सर्व
जे सत्य परिस्थिती.
तर सगळ्यांनी आमच्या गावाने साखळी उपोषणाचा मार्ग धरलेला आहे.
शासन
तरी शासनाने याची गंभीर दखल घ्यावी,
आम्हाला नाही.
आम्हाला न्याय द्यावा, नाहीतर हे साखळी उपोषण तीव्र करण्यात येईल.
आमच्या गावामध्ये 10 दिवसापासून उपोषण चालू आहे.
गेल्या सांगली जिल्हा तासगाव तालुक्यामध्ये आमचा एक तरुण दत्तात्रय सोमनाथ कवटे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर, राहणार घोटी, हे त्या सांगली तालुक्यामध्ये तासगाव तालुक्यामध्ये योग्यवाडी येथे सचिन सुरेश साळुंके यांच्याकडे गेल्या 14-15 वर्षापासून पूर्णपणे प्रामाणिकपणे काम करत होता. आणि या काम करत असताना त्यांचं त्या ठिकाणी हत्या झालेली आहे. या हत्या मागचं कारण आम्हाला पूर्ण ग्रामस्थांना या हत्येवरती संशय आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही गेलो असता त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे आम्हाला त्यांनी डिपार्टमेंटनी माहिती दिली नाही किंवा पंचनामाही दाखवलं नाही. त्यामुळे आमची सर्व ग्रामस्थांची व या कवटे परिवाराची प्रशासनाला विनंती आहे, लवकरात लवकर या गोष्टीची दखल घेऊन शासनाने या कुटुंबाला व आमच्या गावाला न्याय मिळवून देण्याचं काम करायचं आहे. CID मार्फत या ठिकाणी भरपूर संघटने भेट देऊन जातात, येतात, प्रशासकीय अधिकारी येऊन जातात. त्यामुळं आमची हात जोडून विनंती आहे, प्रशासनाने शासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन आम्हाला आमच्या गावातल्या या गरीब कुटुंबाला न्याय मिळवून देण्याचं काम करायचं आहे. आणि आता आम्ही हे उपोषण न्याय मिळेपर्यंत काय मागं घेणार नाही, अशी शासनाला विनंती आहे आमच्या गावाकडून व या कवटे कुटुंबाकडून.
कवटे कुटुंब आणि घोटी ग्रामस्थांचा आवाज सरकारनं, प्रशासनानं ऐकावा आणि मयत दत्तात्रय यांना न्याय मिळवून द्यावा अशी एकमुखी मागणी संपूर्ण परिसरातून केली जाते. न्याय न मिळाल्यास संपूर्ण तालुक्यात मोठं आंदोलन केलं जाईल असा इशारा घोटीचे ग्रामस्थ आणि जनतेनं दिलाय. Vilas Tupe, C news Marathi, Akole.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.